तर नमस्कार मंडळी, मी आयत्या पिठाचेच हे पापड बनवलेले आहे तांदळाचे. मी काही तीन दिवस तांदूळ भिजत घातलेले नाही किंवा यांना धुवून घेतलेली कुठलीही प्रोसेस केलेली नाही. जे मॉलमध्ये डायरेक्ट पिठाची पिशवी मिळते एक किलो किंवा दोन किलोची, तीच घेतलेली आहे. मॉलमध्ये जी पॅकिंग मिळते एक किलो पिठाचं तेच आणलेलं आहे. तर हे तांदळाचं पीठ मी चाळून घेणार आहे. यात काही कचरा वगैरे असला तर तो बाहेर निघून जाईल. तर दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे व ते मस्तपैकी चाळून घेतलेलं आहे. तर डायरेक्ट पिठापासून हे मी पापड तयार करून घेतले होते. तर पीठ चाळून घेतलेलं आहे. दोन वाटीच इथं पीठ वापरलेलं आहे मी. हवं तर तुम्ही कमी जास्त प्रमाणात घेऊ शकतात. आता एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्हाला माझी ही जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा आणि सबस्क्राईब करा. मी योगिता, Yogita's Recipeमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर संपूर्ण पीठ चाळल्यानंतर तर जिरं एक चम्मच घेतलेला आहे, ओवा घेणार आहे, एक चम्मच ओवा घेतलेला आहे व बडीशोप पण एक चम्मच घेतलेली आहे. आता पातेलं ठेवून घेणार आहोत. दोन वाटी पीठ घेतलं तर दोन वाटीच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हवं तर अर्धा ग्लास तुम्ही जास्त घालू शकतात. आता याला गरम होऊ देऊया. गरम झाल्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ आणि पापडखार अर्धा चम्मच घातलेला आहे. त्यानंतर जे पीठ सर्व मिक्स करून घेतलेलं होतं ते यामध्ये ओतून घ्यायचं आणि या पद्धतीने चमच्याने फक्त ढवळून घ्यायचं. आता झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. तर बघू शकता किती छानपैकी हे झालेलं आहे. आता याला परत एक वेळेस चमच्याने असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. जे गरम पाणी आहे ते सर्वत्र पिठाला बरोबर लागलं जातं. तर पूर्ण एकजीव होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचं, परत झाकण ठेवून होऊ द्यायचं आहे. तर इथं कपडा घेतलेला, रुमाल घेऊ शकता, मी इथं कपडा घेतलेला आहे, थोडा ओला करून घेतला आणि जे पीठ आपण शिजवून घेतलेलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं व असं मॅश करून घ्यायचं, म्हणजे मसळून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छानपैकी आपला हा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तर असे छोटे छोटे गोळे करून घ्या आणि ह्याच कपड्यामध्ये, ओल्या कपड्यामध्ये एका पातेल्यामध्ये ठेवून घ्या. म्हणजे पापड करणार तेव्हा पीठही गरमच्या गरम असतं आणि पापडही सहज लाटल्या जातात. तर इथं पॉलिथिन घेतलेली आहे, गोल कापून घेतली, थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि गोळा असा प्रेस करून घ्यायचा आणि पापड लाटून घ्यायचे आहेत. तर हे मसाला तांदळाचे पापड खूप छान होतात बरं का, तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
तर काहीच गरज पडत नाही. तांदळाची पिठी खूप वेगवेगळ्या प्रकारे तयार करतात. तर मी असंच आयतं पीठ घेऊन आले, एक ते दीड किलो पीठ आणलेलं होतं. तर जसं हवं त्या पद्धतीने तुम्ही जितके पापड बनवायचे आहे त्या हिशोबाने तुम्ही पीठ घेऊ शकतात. तर मी दोन वाटी पिठापासून हे शंभर पापड बनवून घेतलेले होते. अगदी शंभर पापड झालेत आणि घरातच बनवून घेतले, उन्हात जायची अजिबात गरज पडत नाही. या पद्धतीने पापड लाटून घ्या किंवा तुमच्याकडे मशीन असली पापड लाटण्याची किंवा प्रेस करण्याची ती पण घेऊ शकतात तुम्ही. तर बघू शकता घरातच सुकवून घेतले, रात्रभर सुकले आणि दुसऱ्या दिवशी मी उन्हामध्ये कडकडीत उन्हामध्ये व्यवस्थितपणे पापड सुकवून घेतले. तर किती छान असे पापड तयार झाले हे तांदळाचे. एक दिवस घरामध्ये सुकवून घ्या आणि दुसऱ्या दिवशी मस्तपैकी उन्हामध्ये कडकडीत सुकवून घ्यायचे. आता सुकल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान असे वर्षभर टिकणारे हे तांदळाचे मसाला पापड तयार झाले. तळून पण दाखवणार आहे आणि तुम्हाला भाजूनसुद्धा पापड दाखवणार आहे. तर बघू शकता तळल्यानंतर किती मोठा हा पापड तयार होतो आपला. तर कुठलीही प्रोसेस न करता अगदी डायरेक्ट तुम्ही तांदळाच्या पिठापासून असे पापड बनवू शकतात. खिचिया पापड पण म्हणतात याला. तर बघू शकता आपले मसाला हे खिचिया पापड तांदळाचे खूप छान असे तयार झालेले आहेत, अगदी वर्षभर टिकतात. तर तळून बघू शकतात. आता मी कोळश्यावरती तुम्हाला भाजून दाखवणार आहे. तसं गॅसवरती कोळसा लाल करून घ्यायचा व एक सिमेंटचं हे मी पात्र बनवून घेतलेलं आहे, त्यावरती घालून घेतलेलं आहे, ताटामध्ये नाही घेतलं. आणि या पद्धतीने पापड भाजून घ्यायचे आहेत कोळश्यावरती. तर गॅसवरती पण भाजू शकतात, पण ते ना एवढे छान होत नाही आणि हे कोळश्यावर भाजले तर अगदी छान असे हे पापड तयार होतात. आमच्या गावाकडे ता तांदळाचे पापड आणि शेंगदाणे असे खूप खातात बरं का आणि खूप छान लागतात. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकता भाजलेले पापड किती छान झालेले आहेत आणि तळलेले पापड पण खूप छान झालेले आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असल्यास एक कमेंट नक्कीच करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीला.